आज आपण बनवत आहोत वजडी आणि चणाडाळीची भाजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य अशा प्रकारे इथे धुवून घेतलेली वजडी, भिजवलेली चणाडाळ, गरम मसाला, हळद, मसाला, मीठ, कोथिंबीर, वाटण, तेल आणि लसूण. तर अगोदर मी इकडे गॅस लावून ठेवला आहे आणि गॅस लावून त्याच्यावर आता कुकर तापत ठेवते आणि एकीकडे आता लसूण ठेचून घेते. तर अशा प्रकारे मी आता एवढा सगळा लसूण आता ठेचून घेणार आहे. लसूण जरा बारीकच ठेचून घेणार आहे. आता ते कुकर तापलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकू. आता हे तेल मी जवळजवळ अडीच ते तीन पळ्या वापरलं आहे. आता हे ठेचले लसूण तेलामध्ये टाकून घेतले. थोडंसं लालसर रंगापर्यंत परतवणार आहे, जास्त नाही परतवणार. आणि त्याच्यामध्ये हे वाटण टाकले. वाटण व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेणार आहेत. आता हे बघा, आता मीठ टाकले. आता याच्यामध्ये हळद, मसाला मसाला जवळजवळ अडीच ते तीन चमचे टाकले, थोडे छोटे चमचे. आणि आता हे गरम मसाला जवळजवळ दीड चमचा आहे, कारण त्यामध्ये चणा डाळ वापरणार आहे त्याच्यामुळं मसाल्यांचं प्रमाण थोडं वाढवलेलं आहे. आता ही थोडा अर्धा तास भिजवलेली चणा डाळ त्याच्यामध्ये आपण टाकून घेतले. आता ते आता व्यवस्थित आपण आता परतवून घेणार आहेत. चणा डाळ व्यवस्थित परतवल्यानंतर त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आता ही धुवून घेतलेली आपण वजडी टाकणार आहे. तर वजडी मी कशा प्रकारे धुते हे मी मागच्या वजडीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता ही वजडी आणि चणा टाकून घेतली. आता व्यवस्थित ती आता भाजी सर्व परतवून घेतो आपण. आता व्यवस्थित परतल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहेत आणि याच्यामध्ये आज मी गरम पाणी टाकणार आहे. आता बघा, झाकण ठेवलं आपण त्याच्यावर आणि इकडे आता मी भाजी टाकण्यासाठी गरम पाणी करत ठेवते. आता भाजी आपली लागली तर नाही हे बघण्यासाठी मी परत आता त्याला थोडा वेळ अशी परतवून घेते. तर आता आपण नाही लागलेली, आता मी परत थोडा वेळ त्याच्यावर आता झाकण ठेवणार आहे, जेणेकरून त्याला छान अशी तरी येईल. आणि इकडे आता पाणी आपलं तापलं आहे, तर आता इकडे मी त्याच्यामध्ये पाणी टाकते. तर पाणी हे आपण आवश्यकतेनुसार टाकायचं आहे, आपल्याला जेवढं हवं तेवढं. आता पाणी टाकून घेतलेलं आहे आता व्यवस्थित. आता इकडे मी त्याच्यामध्ये कोथिंबीर पेरून घेतली. एक झाल्याच्यामध्ये मी वाटण्याचं पाणी टाकायचं विसरलेली, आता ते पाणी टाकून घेते आणि याला चांगल्या आता सात आठ शिट्ट्या आपण येऊन देणार आहेत.
तर इकडे कुकरला सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत. आता थंड झाल्यानंतर आता आपण बघणार आहे ती भाजी शिजली की नाही. तर बघा इकडे आपल्या भाजी शिजलेली आहे आणि त्याला छान अशी तरी आलेली आहे. तर आपली चणाडाळ आणि वजडीची भाजी अगदी कमी वेळात तयार झाली. मग अशी भाजी तुम्ही करून बघा.